जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
काटा मोडला जिजाबाईला, त्रास झाला पंढरीच्या आईला. लक्षात आहे, फिरत जा पण येत जा. इष्टीच्या पगडा थांबत असते, गाव येऊस तर सोडायची नसते. मग काय, धावत धावत आला माझा पंढरीचा मालक. थांबा म्हणे जिजा, काटा रुतला तुम्हाला. विठ्ठला कळतंय की हो आम्हाला, पण कसं सांगू तुम्हाला, माझ्या पायातल्या काट्यापेक्षा तुकोबाची भूक जास्त बोचते मला. आधी ती भागवते, मग येते दर्शनाला. साधं नाहीये बरं माझा विठ्ठल. त्याचं दर्शन व्हावं म्हणून ऋषी मुनी तपस्वी हजारो लाखो वर्ष झाडाला उलट टांगून जरी तपश्चर्या केली ना तरी माझा देव दर्शन देईलच, याची शंकाच बरे. इतका अशक्य माझा परमात्मा जिजाबाईची वाट बघत थांबला. गेला नाहीत देवा, अहो तुमच्यासाठी थांबलो, बघू द्या बरे काटा आम्हाला. जगाच्या बापानं जिजाबाईचा पाय स्वतःच्या हातात घेतला. काय भाग्य असेल तिचं. विठ्ठलानं, विश्वाच्या नाथानं, त्या पंढरीश पांडुरंग परमात्म्यानं थुका लावून काटा दिसतो का पाहिला? कदाचित त्यालाही एका थुक्यात दिसला नसावा, त्यानं ही दोन चार वेळा लावला. सरपंचाला नाही पण सरपंचिनीला लईच राग आला. पंढरपूरची बरे, दुसरी माहित नाही बरं. आमच्यासाठी एकच राही रखमाबाई, तुम्हा ये बुत्या तया. राही रखमाबाई, तुम्हा ये बुत्या तया तया. सीते हलवणी जागे करा देवराया, सीते हलवणी जागे करा देवराया. ती रखमाबाई पाय लक्ष्मीचे हाती, तिसी यावे काकुलती. वेगळ्या नावात हरी मज दिनाचे उद्धरी. वेगळ्या नावात हरी, हा नावात हरी, वेगळ्या नावात हरी, हा नावात हरी. ती रखमाबाई. का हो म्हणे विठ्ठला, विश्वोत्पत्ती आधी हेतवे, विश्वाची उत्पत्ती तुमची. अहो जगाचं सोडा, मला माहित आहे ना अधिकार तुमचा. मुंगीच्या पायातल्या पैंजणातल्या घुंगराचा आवाज ऐकू येतो तुम्हाला. गेली अर्धा तास झालं थुका लावताय, खरंच काटा दिसे ना? एवढं तुम्हालाही कळतं मायबाप, देवाला काटा बघायला थुका लावायची गरज आहे. मग का हो वागतं असं विठ्ठला? काय वाटतं रखमाबाई तुम्हाला? काटा रुतवणारे आम्हीच आणि काटा सगळीच नाटकं हो. अहो कशासाठी? माझ्या तुकोबाच्या अर्धांगिनी येत त्या.
कूळ आहे माझ्या तुकोबांचं. अहो ज्या तुकोबानं संसार पायदळी तुडवला, तुळशीपत्र ठेवलं संसारावर, स्वतःची बायको लेकरं विसरून गेले, स्वतःपेक्षा जास्त जीव ज्यांनी माझ्यावर लावला, अशा तुकोबावर जिनं जीव लावला तिचं प्रेम काय असेल? त्याच्या संसाराची राखणदारी मी नाही तर कोणी करायची? रखमाबाई, अशा बाईच्या पायाची धूळ माझ्या मुखाला लागावी म्हणून एवढा अट्टहास केला नाही तर काय गरज आहे सांग बरं मला. करा ना विचार, काय ताकद असते ना वैष्णवाच्या घरात. जिजाबाईचा काटा विठ्ठलानं काढला, बदलापूरकर तुमचा आमचा काटा गावानंच काढला. आपल्याला जवळची माणसं पुरेशी आहेत काटा काढायला, आपल्याला काही लोकांची गरज नाही, नाही का? असू दे तिला, तू पाठीशी, त्याला लोकांचं भय काय? तुझा हात मस्तकावर, मग लोकांच्या पाय खेचण्याने मी पडत नाही. जोपर्यंत तू पाठीशी तोपर्यंत मी आनंदी, पण तू पाठीशी असावा एवढंच मागणं माझं तुझ्याकडे. काहीच नको मला माझ्यासाठी. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, आणि मग ज्याचा बाप विठ्ठल झाला अवघेची त्रैलोक्य, त्याला आनंदी आनंद. पण त्याला एक अट आहे, चरणी जगन्नाथा. आणि हे फार चंचल. चंचलतेचे दहा प्रकार. मनोमत्करो मेघो माननी मदनो मरुत मा मदो मरकटो मत्समकार दश चंचल. त्यातलं पहिलं मन आहे. मन एवढं चंचल आहे. माकड माहिती आहे? जरी माहीत नसले आपल्या घरातले काही कमी आहेत. माकड, माकडाला दारू पाजली. कोणाला? हा, माणसं म्हणतात पिल्यावर कळत नाही, माणसं म्हणतात मला नाही माहिती, माणसं म्हणतात पिल्यावर कळत नाही, पण माय ओपिनियन मला वाटतं कळतं. पिलेला माणूस कधी रस्त्याच्या मधोमध झोपतो का? ती कुठं पडतं? कडेला. त्याला माहीत आहे मधी जातं, बाजूला राहतं सगळं. आणि या जगात कळत नाही असं सगळ्याला सगळं कळतं. सकाळी मांसाहार केलेला व्यक्ती दुपारी मंदिरात येतो का? नाही येत. त्याला जाणीवच नाही आपलं चुकलंय. हां, तो लगेच म्हणतो महाराज आज नाही ग, आज खाल्लंय, उद्या जाऊ, उद्या. उद्या काय पवित्र होता तुम्ही? हे असलं आहे. अटीतटीचा परमार्थ नाही करायचा या विषयाकडे. चला, सगळ्याला सगळं कळतं हो माऊली, हे की नाही? विषय आधीच मात्र दारू दारू आणि ते डोक्यातलं काढा, कळत नाही बघा. मार मार बायकोला रात्री मारतं, सकाळी तिलाच म्हणतं नव्हतं का मारायचं, पिल्यावर कळत नाही. कसं कळत नाही? हात वळायचा बरं कळतो. आता काय करायचं माय, त्याला कळत नाही म्हणलं ना, पिल्यावर टोपल्यावर शेळीच्या लेंड्या समोर नेऊन ठेवायच्या त्याच्या, त्याला म्हणायचं काळे मनुके ताकद वाढते, गोड गोड लागतात. का बरे?
पाहिलं का? अगं किती बी टाकलेली असू दे, थोड्या धुंदीत म्हणी मी याला गेलंय नकरा सगळं कळतं त्याला, नाटकं करतंय, सगळं कळतंय. आणि अजून एक डोक्यातलं काढा, कुठल्याच औषधानं कुठलंच व्यसन सुटत नाही, कुठल्याच औषधानं कुणाचा स्वभाव बदलत नाही. स्वभाव बदलायला, योग्य वळण लागायला आणि व्यसन सुटायला संगत संतांचीच लागते, त्याच्याशिवाय पर्याय शक्यच नाही याच्याशिवाय. संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, सच्ची बनेगी तेरी बिगड़ी बनेगी, सच्ची बनेगी तेरी बिगड़ी बनेगी. संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे तेरी अच्छी हरिवार, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी. फक्त लाग तू संतांच्या संगतीला. मग काय लागतं दादा? तेरी बन जाएगी गोविंद गुण गाय से. ध्रुव जी की बन गई, प्रल्हाद जी की बन गई, ध्रुव जी की बन गई, प्रल्हाद जी की बन गई, नारायण नारायण पुकारे से. तेरी बन जाएगी गोविंद गुण गाए से, तेरी बन जाएगी गोपाल गुण गाए से, तेरी बन जाएगी गोविंद गुण गाए से, गोपाल गुण गाए से, गोविंद गुण गाए. तू भेट रे, तुझं नाम मुखात आल्यावर काय अमृताला गोड करायची ताकद संतात आहे. इंद्राच्या समोरून नारद मुनी चालले होते. इंद्राने म्हणावं, नारद मुनी अमृत जरा कमी गोड लागतंय, पानसट लागतंय, कस करावं बरे? नारदांनी सांगावं, याला एकच पर्याय, कुठल्या तरी संतांचा स्पर्श झाला. कुठं मिळतील संत? पंढरपुराच्या वाळवंटात आषाढी वारीचा सोहळा भरलाय, सगळे संत आलेत, काल्याच्या पंक्तीला बसले असतील, कुणाकडे तरी द्या. अमृताचे ताट घेऊन आले इंद्र, सुरवरे गर्जती जय जयकारे, चोखी यांच्या घरी शुद्ध झाले अमृत, एका जनार्दनी मात काय सांगू. नाथबाबा म्हणले, काय कौतुक करू संताचं, त्यांच्या स्पर्शाने अमृत गोड होत. ज्या गंगेला पवित्र व्हायला तुम्ही जाता, ती गंगा पवित्र व्हायला माझ्या ज्ञानोबारायांकडे येते. काय ताकद असेल ना संतात. स्नान केली या गंगा पवित्र करी सकळ जगा, ती गंगा ही निज पाप भंगा, तुमच्या चरण संगा विठुरंगा. नाथबाबांचं मत आहे, माऊली काय अधिकार हो तुमचा. ज्ञानोबाराय आणि नामदेवराय तीर्थयात्रेला गेले. तसं नामदेवराय जातच नव्हते, पण देवाने हट्ट केला. काशीला पोहोचले. उत्तर प्रदेशामध्ये वाराणसीला जेव्हा ज्ञानोबारायांनी काशीत पाऊल ठेवला, साक्षात काशी विश्वेश्वर न्यायला आले ज्ञानोबारायांना. ज्ञानियांचा हात प्रेमे धरी विश्वनाथ, ते बोलत चालत दोघे आले गंगेयात. ज्ञानाबाईंच्या पायी मिठी मारी गंगा माई, नामा म्हणे सोडा बाई, ज्ञानदेव सर्वा ठाई.
कुठे मिठी मारतात. तुम्ही जिथे जिथे वाहत जाल तिथे तिथे माझ्या ज्ञानोबाराय आहेत. हे संत आहेत. यांची संगत लागल्यावर मनाला स्थिर करायचं काय अवघड आहे देवा. सगळ्यात पहिलं मनाला स्थिर करतात ते. आणि हे मन फार चंचल. आधीच माकड, त्याला दारू पाजली, दारू पाजल्यावर त्याला विंचू चावला, विंचू चावल्यावर पाठीमागं भूत लागलं, माकड किती पळेल. मर्कटो सुरापानम तत्र वृश्चिक दंशनम तन्मध्ये भूत संचारो यद्वा तद्वा भविष्यते. विचार करा त्या माकडाचे काय हाल होतील. याच्यापेक्षा श्रेष्ठ असणारं चंचल मन कसं रे देवा स्थिर करायचं. मग आता मी काय म्हटलं, त्या मनाला समजून सांगतो, या मनाला समजून सांगतो, जगाच्या बापाशिवाय तुझं कुणी. आणि जर मनाने ऐकलं आणि तुझ्या चरणी रमलं की मग माझी अवस्था अवघेची त्रैलोक्य आनंदाची आता. चरणी घ्या धन्या चरणी घ्या धन्या.